महाराष्ट्राच्या धरणीवरला स्वर्ग म्हणजे सिंधुदुर्ग. सह्याद्री पट्ट्यावर असलेला आणि पर्यटकांना खुणावत असलेला सिंधुदुर्गातला सर्वोत्तम धबधबा अर्थात आंबोलीचा धबधबा. चित्तथरारक आंबोली धबधबा भारतातील दक्षिण महाराष्ट्रातील आंबोलीच्या हिल स्टेशनमध्ये आहे. भारताच्या पश्चिमेकडील सह्याद्री पर्वतरांगांमध्ये वसलेले आंबोली हे समुद्रसपाटीपासून सहाशे नव्वद मीटर उंचीवर वसलं आहे. वनस्पती आणि जीवजंतूंच्या असामान्य प्रजातीचं निवासस्थान असल्यामुळे ते जगातील पर्यावरणीय ठिकाणांपैकी एक म्हणून गणले जाते. आंबोलीचं सर्वात मोठं आकर्षण असतं ते म्हणजे आंबोलीचं वर्षा पर्यटन, अर्थातच आंबोलीचे ओथंबून वाहणारे धबधबे. महाराष्ट्रातील जनतेचेच नव्हे तर जगभरातील पर्यटकांचं सर्वात महत्त्वाचं पर्यटन स्थळ म्हणून आंबोली प्रसिद्ध आहे. याच आंबोलीत आपण आज घेणार आहोत शेकडो धबधब्यांचा आनंद आणि तोही जगभरातून आलेल्या पर्यटकांसमवेत. अर्थातच कोकणचं हे अद्वितीय सौंदर्य टिपलं आहे ते रूपमंत्रचे व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परब यांनी. पाहूया कोकणचं आणि सिंधुदुर्गचं अद्भुत अलौकिक नैसर्गिक सौंदर्य रूपमंत्राच्या माध्यमातून.
नमस्कार, मी Rupesh Patil रूपमंत्रमध्ये आपलं स्वागत करतो. माझ्यासोबत आमचे व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परब सुद्धा आहेत. आपण आहोत सुप्रसिद्ध अशा वर्षा पर्यटनासाठी विख्यात असलेल्या आंबोलीमध्ये. आंबोली घाटातला मुख्य धबधब्याजवळच आपण आहोत. आपण पाहू शकतो की हा धबधबा आता प्रवाही झालेला आहे. गेले काही दिवस सिंधुदुर्ग जिल्हा हा जलमय झालेला आहे. गेले तीन चार दिवस तुफान असा पाऊस झालेला आहे. या तुफान पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. पण असं असताना सुद्धा अनेक पर्यटक कोल्हापूर, गोवा, बेळगाव या भागातून इथे पर्यटनासाठी आलेले आहेत. अगदी पुण्या मुंबईपासून शेकडो पर्यटक वर्षा पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलणारच आहोत, पण तत्पूर्वी काही गोष्टी मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. महाराष्ट्रात सर्वाधिक पर्जन्याचं ठिकाण जे आंबोली आहे, त्या आंबोलीत आपण आहोत आणि आंबोलीच्या मुख्य धबधबा क्रमांक एक वर आपण आहोत. आणि आपण पाहू शकतो की अगदी सिंधुदुर्गवरून या ठिकाणी शेकडो पर्यटक आलेले आहेत. वर्षा पर्यटनासाठी सुप्रसिद्ध अशा या आंबोलीत ते दाखल झालेले आहेत. शेकडो धबधबे या घाटामध्ये प्रवाहित झालेले आहेत, ते सुद्धा आपण बघणार आहोत. पण तत्पूर्वी आपण बघूया की हा मुख्य धबधबा कशा पद्धतीने प्रवाहित झालेला आहे. आधी आपण पाहू शकतो की सुरुवातीचं या धबधब्याची उंची जी आहे ही शेकडो फूट आहे आणि शेकडो फूट उंची जरी असली तरी पर्यटकांसाठी व्यवस्थित पायऱ्या आणि ते कठडे वगैरे त्यांना चढता यावं, व्यवस्थित उतरता यावं यासाठी सुद्धा स्थानिक प्रशासनाने पर्यटनाची चांगली या ठिकाणी त्यांना मेजवानी मिळावी असं या ठिकाणी व्यवस्था केलेली. मगाशीच सांगितलं की भारतातील पर्यटक तर येतात, पण भारतातून बाहेर गेलेले पर्यटक सुद्धा या ठिकाणी येतात. आपल्यासोबत थायलंड मधून आलेल्या अर्पिता मॅडम आहेत. मॅडम नमस्कार. तुमची कन्या सुद्धा या ठिकाणी आहे, गोड गोड बोललेली. मॅडम, थायलंड वरून इथे तुम्ही वर्षा पर्यटनासाठी आलात, कसं वाटतंय आंबोली?
कसं वाटतंय? मस्त वाटतंय.
या चिमुकलीला सुद्धा छान वाटतंय आणि तिची गोड प्रतिक्रिया आपण ऐकली, ती थायलंड वरून आलेली आहे आणि या ठिकाणी ही वर्षा पर्यटनाचा आनंद लुटते आहे. मॅडम, दरवर्षी येतात का? आज दुसऱ्यांदा आलेला?
आम्ही वर्षात एकदा वर्षात एकदा येतो आणि यावेळेला आम्ही आंबोलीला जायचं ठरवलं. खूप सुंदर आहे.
इतर जे लोक आहेत पर्यटनाचं जे शौकीन आहेत, अशा पर्यटन शौकीनांसाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
इंडिया खूप सुंदर आहे, बाहेर जायची काही गरज नाही.
पण थायलंडच्या अर्पिता मॅडमशी बोललो. आता इथून हैदराबादहून काही लोक आलेले आहेत. कहाँ का आए भाई साहब?
हैदराबाद.
हैदराबाद. और आप डायरेक्ट कोंकण में आए, तो यहाँ आके अम्बोली में ये जो वाटरफॉल है उसका आपने बहुत आनंद लिया है, तो कैसा महसूस हो रहा है?
अच्छा महसूस
आप बाकी लोगों को क्या सलाह देंगे अम्बोली आके?
मस्त विजिट प्लेस है.
क्योंकि हैदराबाद तो बहुत रामोजी राव स्टूडियो से है, बहुत फेमस है. वैसा इधर कुछ नहीं है, लेकिन इधर नेचुरल जो ब्यूटी है वो नेचुरल ब्यूटी बाकी लोगों को वो आकर्षित करते हैं. इसके बारे में आपकी क्या राय है?
ये नेचुरल ब्यूटी देखते हैं आपको ऐसा ऐसा तो
लोगों ने आना चाहिए ना?
हाँ, आना चाहिए.
और कैसा लग रहा है, आप कैसा फील कर रहे हैं?
अच्छा अच्छा लगा.
Okay, best luck for your bright future. हैदराबादहून आलेलं हे जोडपं होतं पर्यटक आणि खूप सुंदर त्यांनी प्रतिक्रिया दिली की नैसर्गिक सौंदर्य जे आहे आंबोलीचं ते पाहायला आपण येतो. छोटे छोटे चिमुकले सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचे बाबा त्यांना घेऊन जात आहेत. आंबोली म्हटलं की वर्षा पर्यटनाची एक प्रकारे कॅपिटल, राजधानी आहे आणि ह्या वर्षा पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी.
अ, शेकडो अ, पर्यटक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपण नंतर धबधबे सुद्धा बघणार आहोत, इथलं सौंदर्य बघणार आहोत, इथले शेकडो धबधबे आज प्रवाहित झाले आहेत तेही बघणार आहोत. इथे धबधबा पाहिल्यानंतर पर्यटकांना खुणावतो हा सुंदर असा धबधबा. डोंगराच्या पूर्ण माथ्यावरून आता सरळ हा इथे मध्यभागी आलेला आहे. फेसाळणारं पाणी आहे. विशेष म्हणजे याचा जो आवाज आहे तो आपण बघू शकतो, ऐकू शकतो. कानाला अतिशय सुमधुर असा ध्वनी आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इतकं शुद्ध पाणी आहे की आपण, आणि थंड पाणी की आपण अ, जे बिसलेरी किंवा इतर जे थंड पाणी पितो त्यापेक्षा कितीतरी सुंदर आणि कितीतरी निखळ स्वच्छ हे पाणी आहे. एकूणच आंबोलीच्या या पूर्ण घाटामध्ये शेकडो धबधबे आहेत. त्याच्यापैकी मुख्य धबधबा आपण पाहिलाच आहे. त्यानंतर हा एक धबधबा जो पर्यटकांना खुणावतो. याची अ, जवळजवळ आपण वरती बघितली तर उंची खूप आहे. आपण पाहू शकतो की याची उंची जवळजवळ नाही म्हटलं तरी दीडशे दोनशे फूट पेक्षा जास्त उंची आहे. आणि हा धबधबा अगदी अ, बेळगाव जाताना जो हायवे जातो, म्हणजे अ, सावंतवाडीहून बेळगाव जाताना वेंगुर्ला बेळगाव हायवे अगदी लागूनच हा धबधबा आहे. इतरही काही धबधबे आहेत. अर्थातच आंबोलीला आल्यावर वर्षा पर्यटनाचा आनंद घ्यायचा असेल तर हे धबधबे पाहणं खूप गरजेचं आहे आणि मनाला आणि आपल्या अ, डोळ्यांना अतिशय सुंदर असा आनंद देतो. आंबोलीचे हे शेकडो धबधबे असे निखळ आनंद देणारे आहेत. आपण पाहू शकतो हा सुंदर असा धबधबा, त्याच्या बाजूला लागूनच अनेक शेकडो धबधबे असे प्रवाही झालेले आहेत. गेले दोन तीन दिवस खूप छान असा पाऊस झालेला आहे. सिंधुदुर्ग जलमय झालेला आहे आणि महाराष्ट्रातील सर्वात जास्त पर्जन्याचं ठिकाण असलेलं हे ठिकाण म्हणजे आंबोली. आज आंबोलीत आपण आहोत आणि हे शेकडो धबधबे, छोटे मोठे धबधबे हे प्रवाहित झालेले आहेत. आपल्या मनाला यातून निश्चितच खूप सारा असा आनंद आपल्याला पाहावयास मिळतो. आपण पाहू शकतो की आंबोली घाटात आपण आहोत. सुंदर असं दृश्य या ठिकाणी आपल्याला पाह- पाहायचं आहे.
आपण पाहू शकतो की आंबोली घाट हा सुंदर अशा ढगांनी आच्छादलेला आहे. हिरवळ जी आहे ती हिरवळ सुद्धा आपल्याला इथे पाहावयास मिळते. अगदी घाटमाथ्यावर असलेला हा भाग आपण पाहू शकतो. हा धबधबा प्रवाहित होऊन खाली याचं पाणी जात आहे, हे सुद्धा आपण पाहू शकतो की किती उंचीवरून किती खाली हे पाणी जमिनीवर जाऊन तिकडे आपल्या अरबी समुद्रात जी इथली नदी आहे त्या नदीत हे पाणी जातं आणि सागराला जाऊन ते मिळत असतं. एकं एकंदरीत पाहिलं की हे सगळे शेकडो धबधबे आज आंबोलीत आपण दाखवणार आहोत. अतिशय सुंदर असा हा नजारा फक्त आपणच पाहू शकतो की सुंदर असे हे धबधबे आणि मनाला अतिशय, आणि पाणी इतकं थंड आहे की आपण हे पाणी पिऊ सुद्धा शकतो. अतिशय सुंदर आणि थंडगार असं पाणी, हे पाणी आपण निश्चितपणाने डोळ्यांना लावलं की आपले डोळे सुद्धा अतिशय छान सुंदर आणि थंड असं आल्हाददायक हे पाणी आहे. सुंदर असे हे धबधबे फक्त आंबोलीतच पाहावयास मिळतील. पर्यटकांना वर्षा पर्यटनासाठी आता सुंदर अशी ही मेजवानी आपण घेऊन आलो आहोत. आंबोली घाटात स्थानिक प्रशासनाने खूप चांगली सोय केलेली आहे. इथे स्थानिक प्रशासन सांभाळणारे काही बांधव आपल्या सोबत आहेत, आपण त्यांना विचारूया. यावर्षी आंबोली पर्यटनाला सुरुवात झालेली आहे बंधू, काय सांगाल, कसा प्रतिसाद आहे
तरी अ, प्रतिसाद चांगला आहे. असा प्रतिसाद की म्हणजे अ, दरवर्षीप्रमाणे नाही, पण पावसामुळे पावसाने दडी मारल्यामुळे थोडा प्रतिसाद कमी आहे, पण अ, दरवर्षीप्रमाणे चांगला आहे.
आता वाढ? हा, आणि आगामी काळात तुम्ही खूप चांगल्या सोया सोयी सुविधा इथे केलेली आहे.
हो, आता सगळ्या सुविधा केलेल्या आहेत. अ, सिगरेट पिणाऱ्यांना पाच पाचशे रुपये फाईन फॉरेस्ट डिपार्टमेंटने केलेला आहे. दारू पिणाऱ्यांवर बंदी आणलेली आहे. कचरा टाकणाऱ्यांवर बंदी आणलेली आहे. माकडांना खाद्य घालता का म्हणजे माकडांनी आपलं ते जंगलातीलच खाद्य खाल्लं पाहिजे म्हणून तो अ, म्हणजे फॉरेस्टवाल्यांनी ते अ, हे केलेलं आहे, म्हणजे सगळे प्रतिबंध लागलेले आहेत त्यांनी.
आपण त्यांच्या तोंडातून ऐकलंय की पर्यटकांनी सावध राहिलं पाहिजे, इथे मद्यप्राशन करू नये, इथे धूम्रपान करू नये, कारण पर्यटक येतात पण इकडे सगळी घाण करून जातात.
हो, पर्यटकांनी.
त्यामुळे इथल्या स्थानिक प्रशासनाने आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटने हा चांगला निर्णय घेतलेला आहे. पोलीस प्रशासन सुद्धा सहकार्य इथे चांगलं करत आहे. इथल्या सरपंच आहेत सावित्री पालयेकर यांनी सुद्धा ते ग्राम पातळीवर जे आहे, ग्राम स्तरावर जे आहे ते चांगलं नियोजन तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद.